नमस्कार. तर आज आपण बनवतोय गाजर आणि वाटाण्याची सुकी भाजी. ही भाजी खूप टेस्टी लागते आणि झटपट बनवून तयार होते. चला तर मग अशी साधी सोपी भाजी कशी बनवायची ते पाहू. तर त्यासाठी इथे मी एक कढई गॅसवर ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप आपण घालणार आहोत. तुपाने खूप छान चव येते या भाजीला, त्यामुळे तूपच घाला. आणि यामध्ये आपण 1 चमचा जिरे घालणार आहोत आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट. आता हे एखाद मिनिट परतून घेऊया. आता यामध्ये आपण गाजर घालणार आहोत. इथे मी 2 वाटी इतकं गाजर घेतलं होतं. असं छोट्या छोट्या आकारात हे मी कट करून घेतलेलं आहे. हे आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे आणि यामध्येच आपण 1 वाटी इतका ताजा सोललेला वाटाणा घालणार आहोत. आणि हे आता आपल्याला 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. 2-3 मिनिटांनंतर यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. मसाल्यांमध्ये आपण खूप मसाले वापरणार नाही, तर हळद, लाल तिखट आणि धणे पावडर घालणार आहोत. हे छान मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तर इथे मी 1 कप इतकं पाणी वापरलेलं आहे. थोडं मिक्स करूया. आणि आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. पुन्हा एकदा मिक्स करूया. आता ही भाजी आपल्याला मध्यम आचेवर झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट छान शिजवून घ्यायची आहे. तर 7-8 मिनिट नंतर तुम्ही पाहू शकता गाजर आणि वाटाणा छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण 1 चमचा गरम मसाला आणि कोथिंबीर घालूया. पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. आणि एखाद मिनिट हे छान मिक्स करून झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपली भाजी तयार आहे. तर हे घ्या, झाली आपली वाटाणा आणि गाजरची झटपट भाजी तयार. भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि पुन्हा भेटूच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.